मी डॉक्टर मेधा प्रभुदेसाई, मी काचबिंदू तज्ज्ञ आहे आणि आपण काचबिंदूविषयी थोडी माहिती करून घेऊया.
पहिला प्रश्न आहे की काचबिंदू म्हणजे नेमकं काय?
काचबिंदू हा जगातील दुसऱ्या नंबरवर अंधत्व येणारा आजार आहे, ज्याचं योग्य वेळी निदान केलं तरी आपण अंधत्व थांबवू शकतो. त्याच्यावर उपचार असेच आहेत की त्यामुळे अंधत्व निवारण होत नाही. त्यामुळे ज्या प्रकारे आपण ते थांबवलं तर त्या स्टेजला पुढे दृष्टी व्यवस्थित राहू शकते.
काचबिंदू होण्याची कारणं कोणती आहेत? कशामुळे काचबिंदू होतो?
काचबिंदू होण्याचे वेगवेगळे कारणं आहेत. त्यातलं महत्त्वाचं कारण म्हणजे डोळ्याचा प्रेशर किंवा दाब वाढणं. हा दाब वाढल्यानंतर मागची जी डोळ्याची मेन नस आहे, ऑप्टिक नर्व, जी ब्रेनकडे पोचते, त्यात वेगवेगळ्या पद्धतीने डिफेक्ट्स येतात आणि त्यावरून आपण काचबिंदूचं निदान करू शकतो.
काचबिंदूचं निदान काय आहे?
काचबिंदूचं निदान हे 40 वर्षानंतर प्रत्येकाने एकदा तरी डोळ्यांकडे जाऊन सगळ्या पद्धती, सगळ्या प्रकारे तपासणी करून केलंच पाहिजे. जर नसेल तर उत्तमच आहे आणि जर असेल तर कसा फॉलोअप घ्यायचा तेही आपण पाहूया. डोळ्याचं काचबिंदूचं निदान करणे या 3-4 टेस्ट करायला लागतात. एक म्हणजे डोळ्याचं प्रेशर मोजतो आपण, डोळ्याची ऑप्टिक नर्व बघतो, त्यात काही आपल्याला शंका आली तर ऑप्टिक नर्वच्या काही टेस्ट ज्या फोटोग्राफ्स घेतो, ऑप्टिकल कोहेरन्स टोमोग्राफी नावाची टेस्ट करतो आणि त्यानंतर पेरिमेट्री म्हणजे त्या पेशंटचं डोळ्याचं क्षेत्र किती आहे याची तपासणी करतो. या 4-5 तपासणी केल्यानंतर आपण एका विशिष्ट डायग्नोसिस करू शकतो की काचबिंदू हा कुठल्या लेवलला आहे, अगदी अर्ली आहे का, मधली स्टेज आहे का, का अतिशय वाढलेली स्टेज आहे ज्यात ऑप्टिक नर्व बऱ्यापैकी डॅमेज आहे आणि अंधत्व येण्याचा धोका आहे. हे एकदा निदान झाल्यानंतर मग आपण त्याला वेगवेगळ्या पद्धतीने उपचार करू शकतो.
काचबिंदूवर उपचार कोणते आहेत?
पहिले प्राथमिक उपचार जे असतात ते आपण ड्रॉप्स म्हणजे डोळ्याचे ड्रॉप्स जे प्रेशर कमी करतात या पद्धतीत करू शकतो. काही लेझर उपचार पद्धती पण प्रणाली पण आहेत आणि त्यानंतर जर आपल्याला असं वाटलं की औषधांनी ह्याला काही उपचार होत नाही आहे किंवा तरीही हा आजार वाढत चाललेला आहे तर मग आपण सर्जरी जनरली ॲडवाईस करतो. काचबिंदूचे निदान करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं, पण निदान एकदा करून भागत नाही, कारण आपल्याला आपण ज्या उपचार करतोय त्याला त्या डोळा कसा रिस्पॉन्स देतोय हे पण पाहणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे वेळोवेळी फॉलोअप करणं, प्रेशर वाढलं नाही वाढलं पाहणं आणि OCT आणि पेरिमेट्री या टेस्ट करून आहे ती नजर तशीच आहे ना हे बघणं महत्त्वाचं असतं.
glaucoma मध्ये आपली जी नजर कमी होते ती सेंट्रल नजर म्हणजे लिहिण्या वाचण्याची नजर तशीच राहते, पण आपली जी बाजूची नजर असते, पेरिफेरल नजर, फील्ड ऑफ विजनची बाजूची नजर जी असते ती हळूहळू कमी होते. त्यामुळे यात पेशंटला कळत नाही की आपल्याला काचबिंदू आहे, कारण साईडची नजर जरी कमी झाली तरी आपण डोळे हलवून किंवा मान हलवून ॲडजस्ट करू शकतो. त्यामुळे जेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे, तो बऱ्यापैकी ॲडव्हान्स स्टेजला गेलेला असतो. यामुळेच आपल्याला प्रथम हे माहीत करणं आहे, एस्पेशली जर तुमच्या घरात कोणाला तुमचे आई-वडील, भाऊ-बहीण यांना जर काचबिंदू असेल तर आपल्याला एकदा तरी आपल्याला या दृष्टीने तपासणी करणं गरजेचं असतं.
काचबिंदूचे प्रकार किती आणि कोणते?
दोन प्रकारचे काचबिंदू आपण जनरली पाहतो. एक म्हणजे open angle glaucoma आणि दुसरा म्हणजे नॅरो अँगल glaucoma. तर नॅरो अँगल glaucoma मध्ये जर लक्षात आलं तर वेगळ्या प्रकारच्या टेस्ट करून त्यात आपण खरंच अँगल नॅरो आहे ना, एक प्रकारची लेन्स डोळ्याला लावून त्याची किती स्टेजला आहे हे बघतो आणि त्याप्रमाणे लेझर उपचार पद्धती अतिशय व्यवस्थित आहे आणि यामुळे आपण पुढचं डॅमेज पूर्णपणे थांबवू शकतो, डोळा पूर्णपणे नॉर्मलला येऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डायग्नोसिस हा वेळेवर होणं महत्त्वाचं आहे आणि जसं डॉक्टरांनी सांगेल त्याप्रमाणे फॉलोअप करणं, ज्या पद्धतीने पेरिमेट्री कधीकधी आपण वर्षातून 3 वेळा करतो, कारण आपल्याला त्याचा रेट ऑफ प्रोग्रेशन कळतो. जर आपला रेट ऑफ प्रोग्रेशन जर नॉर्मल असेल तर डेफिनेटली हा glaucoma वाढण्याची शक्यता खूपच कमी होते.